वंचित बहुजन आघाडीच्या मावळ लोकसभा उमेदवार माधवीताई नरेश जोशी या जोरदार शक्तीप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल करण्यास रवाना झाले आहेत. माधवीताई जोशी या युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून मार्गस्थ झाल्या. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी मावळ लोकसभेची उमेदवारी समाजसेविका माधवीताई नरेश जोशी यांना सुपूर्त करून महायुतीचे श्रीरंग बारणे आणि महाविकास आघाडीचे संजोग वाघेरे यांच्यापुढे तगडं आव्हान उभं केलंय. मतदारसंघाचा विकास हाच ध्यास ठेवून माधवीताई रणांगणात उतरल्या आहेत. जनहित आणि विकासाची प्रचंड कास असलेल्या माधवीताई जोशी या आज उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्यानं कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड जोश आणि उत्साह संचारलाय. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या रायगड जिल्ह्यातील पुणे मावळ मतदारसंघातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. मतदारसंघात माधवीताईंच्या नावाला मोठी पसंती असून प्रचार आणि प्रसारात ही त्यांनी आघाडी घेतली आहे.
जय शिवराय, जय भीम. सर्वांसाठी माझा हा एक सप्रेम नमस्कार आहे आणि खरंच खूप आनंद होतोय. आणि मी स्वतःचा फॉर्म नाही भरत आहे, तर पूर्ण सामान्य जनतेचा फॉर्म भरते आणि ही सामान्य जनता आणि मी स्वतः एक सामान्य आहे, त्यामुळे खूप आनंद होतोय आणि मी सामान्य जनतेबरोबर निघालेली आहे.
आपल्याला विजयाची खात्री कशा पद्धतीने आहे, ज्या पद्धतीने तुम्हाला प्रतिसाद मिळतोय मतदारसंघात?
खात्री तर खूप आहे, कारण माझ्या पाठी माझे सर्व सैनिक आहेत, जे बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्यांनी साथ दिली ते आज माझ्या बरोबर आहेत, त्याच्यामुळे खूप आनंद होतोय आणि ही साथ कायम राहावी हीच इच्छा.
आपल्या सभेसाठी बाळासाहेब आंबेडकर स्वतः उपस्थित राहतील का? भव्य दिव्य अशी सभा विजयाची आपली होईल का या ठिकाणी?
सगळ्या निवडणुका जवळ आहेत, अकोला सुद्धा त्याच्यामध्येच आहे, त्यामुळं आम्ही अपेक्षा करत नाहीये. त्यांचे आशीर्वाद कालपासून आम्हाला भेटत आहेत, त्याच्यामुळे तेच आमच्यासाठी खूप आहेत आणि ते आशीर्वाद आमच्यापर्यंत आहेत, आमच्यासाठी ते स्वतः इथं आहेत.